आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करतात ते आपले वडील असतात. कोणतीही गोष्ट न मागता आपल्याला आणून देतात ते वडील असतात. वडील आपल्या मुलावर प्रेम बोलून दाखवत नाहीत, पण मुलांसाठी केलेल्या निस्वार्थ कृतीतून त्यांचे प्रेम दिसून येते. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये असंच काही दाखवण्यात आलेलं आहे. व्हिडिओ शेअर करताना तर श्री लक्ष्मी या मुलीने हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. ती तेहतीस वर्षाची आहे, तरीसुद्धा वडील तिला स्टेशनवर सोडायला येतात आणि ट्रेनमध्ये बसल्यानंतर तेथून निघून जातात. हा व्हिडिओ तरुणीने तिच्या वडिलांच्या नकळत रेकॉर्ड केलेला आहे. या व्हिडिओमध्ये तिचे वडील पुढे चालताना दिसत आहेत, तर त्यांची मुलगी मागे सर्व रेकॉर्ड करत आहे. तिच्यासाठी बसायला जागा शोधली. श्री लक्ष्मीने कॅप्शनमध्ये सांगितले की जेव्हा तिच्या वडिलांनी हा व्हिडिओ पाहिला तेव्हा त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. या व्हिडिओवर प्रतिक्रिया देताना वडिलांनाही लिहिले की तू माझे आयुष्य आहेस. तर एका व्यक्तीने यावेळी कमेंट केली आहे की वडील आपल्या मुलांसाठी जेवढी मेहनत करतात तेवढी दाद मिळत नाही. तर दुसऱ्यांनी सांगितले की त्याचे वडीलही असेच होते, पण आता ते या जगात नाहीत.